भात बीत बनवते आपल्याला.
बघा ना, चला ना, मी पण बघते, चला बरं.
आणि थोडी मदत करू लाग मला. गो.
अयो.
खूप आपण गेलाय ग.
आई ग.
पोरी हो.
हा.
हा?
हे डबा आणलाय तुम्हाला.
हा. डबा, डबा, थांबा ना, माकडे द्या.
पोरीने आणला होता, निकिताने.
बघ बरं काय लय भूक.
डबा आहे.
हा हा, बरं झालं, भूक लागली होती लय.
हा.
आई ग.
खा दोघी हा. विचारलं सुद्धा नाही. तुम्ही दोन घास खाल्ले, तुम्हाला डबा आणलाय, काही नाही. घेतला डबा, गेल्यात. अवघड आहे.
आम्हाला डबा आणला ना खायला?
हा, आणलाय ना. हा, इथंच लावा गाडी आता, कशाला तिकडे घेताय. चला लवकर, घ्या चावी लवकर.